ठाणे आनंद आश्रम येथे उदय सामंत यांची पत्रकार परिषद. अपेक्षित यश न मिळाल्यामुळे त्याची कारणमीमांसा करण्यासाठी उदय सामंत यांनी आज ठाण्यातील आनंद आश्रम येथे पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी बोलताना ते म्हणाले, इंडिया आघाडीने दोन समाजात फूट पाडून हे यश संपादन केले आहे, विशेष करून मुस्लिम समाजामध्ये मोठा गैरसमज केला गेला, संविधान बदलणार अशी खोटी अफवा पसरवून मत मागण्यात आली, पण नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली जास्त मते मिळाली नाही तरी पंतप्रधान मोदीच बनणार असे ते म्हणाले, जो गैरसमज सगळीकडे पसरवण्यात आला आहे, तो गैरसमज आम्ही विकास कामे करून दूर करू, यानंतर येणाऱ्या विधानसभेत दोनशे जागा महायुतीच्या आणू, आमचा स्ट्राईक रेट उबाठा पेक्षा जास्त आहे, जागा वाटपात उशीर झाला याचा परिणाम आम्हाला भोगावा लागला, भाजपावर नाराज होण्याचे कारण नाही, चुकीची सुधारणा होऊ शकते.
शिवसेना असेल, भाजप असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असतील, आमचे मित्रपक्ष असतील, या सगळ्याच कार्यकर्त्यांनी अतिशय चांगलं काम केलं. अपेक्षित यशापर्यंत जरी आम्ही महाराष्ट्रामध्ये पोचू शकलो नसलो तर देशामध्ये पुन्हा एकदा नरेंद्र मोदी साहेबच देशाचे तिसऱ्यांदा पंतप्रधान होत आहेत, ही देखील देशाच्या दृष्टीनं आणि आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं ऐतिहासिक बाब आहे. पण कालपासूनच्या पत्रकार परिषदेमध्ये ज्यांच्यामुळं काही लोकांना यश मिळालं त्या घटकांनाच ते विसरले. या सगळ्या ह्याच्यामध्ये दोन कम्युनिटीमध्ये फार मोठ्या पद्धतीनं गैरसमज पसरवण्यामध्ये एन डी ए अलायन्स यशस्वी झाली. कदाचित त्यांचा तो गैरसमज दूर करण्यामध्ये आम्ही कमी पडलेलो होतो, परंतु मुस्लिम बांधव आणि भगिनींमध्ये नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाबद्दल एक प्रश्नचिन्ह निर्माण केलं गेलं आणि भविष्यामध्ये नरेंद्र मोदी साहेब जर पुन्हा पंतप्रधान झाले तर संविधान बदलतील अशा पद्धतीचा एक अपप्रचार करण्यात आला. आणि म्हणून मला असं वाटतं की आमचे मुस्लिम बंधू भगिनी असतील, दलित बंधू भगिनी असतील, यांच्याबद्दल एक आक्रोश निर्माण झाला आणि ही आपसूक सगळी जी मतं आहेत कुठचीही मेहनत न घेता ही एन डी ए अलायन्सला मिळाली. परंतु कालपासून झालेल्या एकाही पत्रकार परिषदेमध्ये या घटकाचा त्यांनी उल्लेख देखील केला नाही आणि म्हणून चोवीस तासात ज्यांची उपयुक्तता संपलेली आहे अशाने देखील समजून घेतलं पाहिजे की जो गैरसमज पसरून फक्त मतासाठी उपयोग करून घेतलेला आहे असा उपयोग करणारं महाराष्ट्रातलं महायुतीचं सरकार नाही किंवा देशातलं देखील नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली येणारं सरकार नाही. आज जर रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्याचा आपण जर विचार केला, दोन जिल्ह्याच्या मतामध्येच आपल्याला कळेल की कशा पद्धतीनं निवडणूक या महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या झाल्या. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर आमचे मुस्लिम बांधवांची मताची संख्याही फार कमी होती आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर ती संख्या फार मोठ्या पद्धतीनं होती. मी आकडेवारी देखील मी आणलेली आहे.
ज्या ठिकाणी ही संख्या कमी होती त्या ठिकाणी नारायणराव राणेंना नव्याण्णव हजार नऊशे पन्नासचं मताधिक्य मिळालं आणि ज्या ठिकाणी ही संख्या जास्त होती त्या ठिकाणी इंडिया अलायन्सला कदाचित एक लाखाच्या मताधिक्याची अपेक्षा होती, परंतु आम्ही त्यांना रोखलं आणि ते तीस पस्तीस हजारच्या लीडपर्यंत गेले. परंतु जर आकडेवारी आपण बघितली पूर्ण बूथवरची, तर ज्या ज्या ठिकाणी हे मोहल्ले आहेत, ज्या ज्या ठिकाणी या वाड्या आहेत, तिथे आम्हाला मतं पडलेली जी आहेत ती पन्नासच्या खाली आहेत आणि एन डी ए अलायन्सला पडलेली जी मतं आहेत ही तीनशे, चारशे, पाचशे अशी मतं आहेत. त्याच्यामुळं तो नरेटिव्ह सेट करण्यामध्ये पूर्ण एन डी आघाडीला यश मिळालं, म्हणूनच एवढ्या जागांपर्यंत हे पोचू शकले. मला त्यांच्या कार्यकर्त्यांना क्रिटिसाइज करायचं नाही, नेत्यांना करायचं नाही, परंतु एकच भावना आमची सगळ्यांची होती की आम्ही जर त्यांच्या जागी असतो तर पहिलं ज्यांच्यामुळं मतमोजणी एक लाखापासून सुरू झाली, आमची मतमोजणी ही शून्यापासून सुरू झाली आणि त्यांची मतमोजणी, त्यांच्या उमेदवाराची मतमोजणी ही एक लाख ते एक लाख वीस हजारापासून सुरू झाली, कारण एक गठ्ठा मतं ही ध्रुवीकरण होऊन त्यांना मिळालेली होती. परंतु त्यांच्या कोणाच्याही पत्रकार परिषदेमध्ये साधा उल्लेख देखील मुस्लिम बांधवांचा देखील झाला नाही आणि संविधान बदलतो म्हणून हा गैरसमज करून जी मतं मिळवली त्यांचा देखील उल्लेख झाला नाही. याचा अर्थ या दोन्ही कम्युनिटींना फक्त मतदानासाठी भडकवण्यात आलेलं होतं, परंतु हा गैरसमज आम्ही महाराष्ट्रामध्ये नक्की दूर करू, चांगल्या पद्धतीनं काम करू, झालेल्या अपयशाबाबत आत्मचिंतन करू, आत्मपरीक्षण करू आणि विधानसभेला व्याजासकट सगळं परत करू. त्याच्यामुळं काही लोकांनी जे कालपासून तोंड सोडलेलं आहे, ठीक आहे, नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वावर अविश्वास दाखवून सरकार काही गेलेलं नाही, सरकार आलेलंच आहे. नरेंद्र मोदी साहेब देशाचे पंतप्रधान पुन्हा बनणार आहेत. नितीशजी असतील, चंद्राबाबू असतील, आमचे शिंदेसाहेब असतील, हे सगळे एन डी एमध्ये तसेच राहणार आहेत. त्याच्यामुळं काही लोकांनी दिवा स्वप्न बघू नये. आणि जर आपण फरक बघितला तर काँग्रेस पक्षाला माझ्या माहितीप्रमाणे नव्याण्णव जागा मिळालेल्या आहेत आणि भाजपाला दोनशे चव्वेचाळीस जागा मिळालेल्या आहेत. त्याच्यामुळं आपण उत्सव साजरा करत असताना किंवा सेलिब्रेशन करत असताना हे देखील बघितलं पाहिजे की हे जर उलटं झालं असतं की काँग्रेसला ह्या भारत जोडोमुळं दोनशे जागा मिळाल्या असत्या तर हे कर्तृत्व काँग्रेसचं आहे असं समजण्यामध्ये तथ्य होतं. परंतु ज्या पद्धतीनं <clears throat> उत्तर प्रदेशमध्ये देखील जागा मागं आल्या याचा जर आपण अभ्यास केला, मी फार मोठा राजकीय विश्लेषक नाही, परंतु उत्तर प्रदेशातले जरी आपण आकडे बघितले आणि मतदारसंघ जर बघितले तर या दोन कम्युनिटीमध्ये ज्या पद्धतीनं गैरसमज पसरवलेला होता त्याचं रूपांतर हे मतामध्ये झालं. पण चोवीस तासातच लक्षात आलं असेल, देशातल्या मुस्लिम बांधवांच्या देखील लक्षात आलं असेल, तुमच्या दलित बांधवांच्या देखील लक्षात आलं असेल, हा सगळा जो काही गैरसमज केलेला होता हा फक्त मतं मिळवण्यासाठी केलेला होता. मतदान काल संपलं, त्यांची गरज काल संपली, साधा उल्लेख देखील त्यांचा कोणी केलेला नाही. परंतु सरकारच्या माध्यमातून, महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून हा झालेला गैरसमज आहे तो विकास कामं करून आम्ही एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली दूर करू. आणि कोण एकशे पंच्याऐंशी एकशे सत्त्याऐंशी जरी सांगत असले तरी विधानसभेच्या निवडणुकीनंतर दोनशे जागा या महायुतीच्या महाराष्ट्रामध्ये निवडून येतील आणि महायुतीचाच मुख्यमंत्री आपल्याला झालेला दिसेल.